हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री. इथे झालेलं आहे संध्याकाळ. तर मग आता करायचं आहे मला स्वयंपाक. तर मी तर काय भाजी बनवत आहे, तर मी तर बनवत आहे पत्ताकोबीची भाजी. पत्ताकोबी मी आपण आलू किसतो का तिनेच मी पत्ताकोबी हे करत राहते. तर तुम्ही बघू शकता मी तिथे पाणी गरम करायला ठेवले, आधी उकळून घेत राहते. तर ना इथे ना घरामध्ये दोन तीन दोन नारळ होते उरले, तर म्हटलं त्याची चटणी बनवून मिस्टरांनी ते फोडून ठेवले. तर आता त्याची मी चटणी करणार आहे. तर तुम्ही नक्की बघा कशी करते आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्ही इथे बघू शकता मी चटणीसाठी घेतली जिरं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आलूच्या किसण्याने कशा प्रकारे तुकडे केले तुम्ही ते पण बघा, दाखवते. तुम्ही बघू शकता इथे अशी बारीक स्लाईस झाली डायरेक्ट एकदम पातळ पातळ तुम्ही बघू शकता. आणि हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एक एका साईडला म्हणजे पत्ताकोबी पण झाली, चपात्या पण झाल्या आणि चटणी बाकी होती. तर मिस्टरांनी हे पूर्ण खोबरं बारीक करून दिलं. तर मी आता ते मिक्सरमधनं काढणार आहे. आणि नंतर त्याला जिरंची जिऱ्याचा तड हे मारणार आहे तडका. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर. मी फोडणी तयार करून घेतली आणि ती चटणी काढलेली तिच्यामध्ये मस्त मिक्स करते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे कोण आपल्या चॅनलवर नवीन असाल त्या चॅनलला सब करायला विसरू नका. तर ठीक आहे, आणि व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघत जा प्लीज. आणि नंतर कमेंट करून सांगत जा की तुम्हाला व्हिडिओमध्ये नेमकं काय दिसलं काय नाही. ओके, सपोर्ट करा व्हिडिओला.